करतोय ना पूर्ण.
नमस्कार सर्वांना. सद्यस्थितीमध्ये आपल्या ज्या अ, देशामध्ये जे बलात्काराच्या घटना वगैरे वाढत आहेत, त्याच्यावर कुठं ना कुठं अ, ते बलात्कारांवर परिणाम होईल किंवा बलात्कार करण्याचं प्रमाण कमी होईल, याच्यासाठी एक आम्ही छोटीशी एक पथनाटिका सादर करीत आहोत, ज्याच्यातून लोकांमध्ये परिवर्तन होईल आणि लोक जागृत होतील. तर तुम्ही सर्वांनी ती शांत चित्ताने ऐकावी या आमची नम्र विनंती. नाही. नाटक बघा, नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा. काका नि काकू, आजी नि बाबा, भाऊ नि बहीण, नाटक बघा, नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा.
पहाट झाली, सूर्य
उगवला आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयासनी आमचा नमस्कार. आडवा डोंगर, तयासनी आमचा नमस्कार. अरे विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
कसला विंचू चावला बाबा तुला?
विंचू चावला मला महिला अत्याचाराचा.
तो कसा बरं?
आता तो कसा तर आपण सर्वजण पाहूयात. टिडिंग टिडिंग.
हॅलो.
हॅलो मॅडम.
हा बोला, कोण बोलताय?
अ, मला माझ्या बायकोचं ऑपरेशन करायचं होतं.
अबोर्शन कशासाठी?
अ, मुलगी आहे ना म्हणून.
मुलगी आहे म्हणून अबोर्शन करताय? तुमच्यासारख्या लोकांमुळेच आपला देश मागे राहतोय. तुम्हाला मुलगा हवाय का?
नाही, मुलगीच पाहिजे.
मुलगी हवाय, मग अबोर्शन कशासाठी?
बलात्कार होऊन जाईल ना.
काय गं, लेक्चर झाले की नाही? जवळ येऊ नका.
ए, काय करताय रे? वा, चांगलं केलं.
तू आता भेट फक्त.
ए, आवडते मुलींचे नाव घेतो का? चल, मुलींचे नाव घेतो का?
ए, चल आता.
बघूया काही दिवसानंतर.
चल झाले का मग?
हे बघ ती येते, बघ ती आपल्याला मारलं होतं ती. हे बघ ती. चल चल चल. ए, थांब. ए, कुठे चालले? ए, आम्हाला मारलं तुझ्या दिवशी. पुढे पुढे.
काय हात लावू? आम्हाला कसं मारलं त्या दिवशी? आ! वाचवा! आ! आ! आ!
We want justice, we want justice, we want justice.
आताच आलेल्या माहितीनुसार तीन नराधमांनी केला एका महिलेवर अत्याचार. आपण बघू शकतो की या ठिकाणी युवकांनी हे प्रकरण खूपच वाजून धरलेलं आहे. आपण त्यांना विचारू शकतो, तुम्हाला काय वाटतं सर याबद्दल?
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अपराधींना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आपण बघू शकतो की यांची इच्छा आहे की त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी. धन्यवाद.
अरे यार, एका मुलीवर बलात्कार झाला रे म्हणे. स्टोरी वगैरे लावावी लागेल. थांब, लावून देतो मी स्टोरी, थांब.
सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादा, अरे सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादा पोस्टाला पाहिल्या जातात. आया बहिणींच्या आया बहिणींच्या बलात्काराला लाखो लाईक्स मिळवले जातात, लाखो लाईक्स मिळवले जातात.
टीव्ही ऑन कर ग.
ब्रेकिंग न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. बघूया आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रामध्ये बसमध्ये महिलांना प्रवास भाड्याने मिळाले पन्नास टक्के आरक्षण. महाराष्ट्र शासनाने घेतला मोठा निर्णय. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना मिळणार पंधरा रुपये दर पंधरा हजार पंधराशे रुपये दरमहा. आताच आलेल्या माहितीनुसार मंदिरात झाला महिलेवर बलात्कार, पुजारी झाले हैवान, आळीपाळीने केला बलात्कार. तेरा ऑगस्ट दोन मै बदलापूर दोन चिमुकल्यावर झाला अत्याचार. पंधरा ऑगस्ट पुणे एका अल्पवयीन मुलीवर शिक्षकांकडून विनयभंग. वीस ऑगस्ट अकोला सहा मुलींवरती शिक्षकांकडून झाला विनयभंग. मुंबई वीस ऑगस्ट मुंबई येथील एका गतिमंद मुलीवर झाला अत्याचाराचा प्रयत्न. बातम्या इथेच संपल्या. धन्यवाद.
काय हो, हे काय चालू आहे बातम्यांमध्ये? ते तर सांगताय खूप मुलींवरती अत्याचार होतोय.
अगं काय नाही का ते बाहेरच्या देशात, आपल्या घरात थोडी. आणि आजकालच्या पोरी तर असं बी रात्रभर बाहेर फिरतात, सिगरेट पितात, सगळं व्यसन करतात. त्यांचं काय आहे? आपल्या इकडे थोडी झालंय ते. आणि आपल्या घरात पोरगी सुरक्षित आहे ना, बस ना. काय झालं एवढं?
कसं हो?
जाऊ दे, चल जाऊ दे, आपण टेन्शन नाही घ्यायचं, जाऊ दे, झोपून घ्या.
बघूया उद्याची उद्या.
चल ग बेटा, शाळेत जायचंय ना, चल शाळेचा टाइम झालाय.
मॅडम, ही आमची मुलगी, तिला तिला आम्ही शाळेत सोडण्यासाठी आले. तिची काळजी घ्या बर का. काय हो, आपली मुलगी तर आता मोठी झाली आहे ना, ती शाळेत जायला लागली, ती आपलं मोठी होईल आणि आपलं नाव खूप रोशन करेल ना हो.
हो ना, आता आपली मोठी मुलगी झाली, आता ती नाव रोशन करा, आपलं चांगलं नाव काढेल, आपलं चांगलं काहीतरी बनन ती. आता आपण घरी जाऊया.
हो ना हो.
हॅलो, हा सर बोला ना. हा हा, मुलगी आली, मुलगी. काय ग बेटा, आलीस तू?
हो पप्पा.
हा, मग कसा गेला तुझा दिवस?
काय ग सोनी, का बरं तू एवढी नाराज दिसतेस? काय झालं?
काय ग बेटा, नाराज आहे तू? मम्मीला सांगतेस का?
हो पप्पा.
ठीक आहे, सांग सांग.
काय ग बाळा, काय झालं सांग बरं.
मम्मी, ते ना माझं ना दोन दिवसापासूनच सुच्या जागेवर आहे ना मुंग्या चावल्यासारखं होतंय.
कधीपासून होतंय बाळा?
दोन दिवसापासून होतंय मम्मी.
चल तर बरं, मी सांगते पप्पांना. अहो इकडे येता का?
हा, काय झालं, काय झालं?
अहो सोनी सांगते की ती शाळेत गेली ती तर दोन तीन दिवसापासून तिच्या सुच्या जागेवर मुंग्या चावल्यासारखं वाटतंय.
असं कसं काय वाटलं? आपण डॉक्टरकडे जाऊया आज, ठीक आहे?
हा ना, चला बरं जाऊ डॉक्टरांकडे आपण.
हा हा, ठीक आहे, चला. तुम्ही जाऊन या आतमध्ये, ठीक आहे? मी इकडे बाहेर थांबतो.
हो चालेल. आधी मॅडम, मॅडम ही आमची मुलगी आहे, ती शाळेत गेली ती तर ती तिकडनं येऊन सांगते की मला मम्मी चार पाच दिवसापासून, दोन तीन दिवसापासून असं होतंय की सुच्या जागेवरती मुंग्या चावल्यासारखं वाटतंय. चेक करा बरं.
बरं, मी तपासून घेते, तुम्ही बसून घ्या. चल इकडे बसून घ्या. इकडे या ना. तुमच्यासोबत तुमचे मिस्टर आलेत का? हा, बोलून घ्या ना मग त्यांना.
हो आलेले आहे. अहो इकडे येता का?
हा हा, काय झालं?
बाळा, तुला त्रास किती दिवसापासून होतोय?
दोन दिवसापासून होतंय.
तुला तू अं, शाळेत जातेस का?
हो.
तुला असं शाळेत कोणी त्रास देतं का? असं कुठे हात लावतं किंवा काही दाखवतं का?
हो, ते आमच्या कॉलेज, आमच्या शाळेचे ते अ, शिपाई आहेत ना, ते मला हात लावता.
तुमच्या मुलीला ना सुच्या जागेवर इन्फेक्शन झालंय, तिच्यासोबत कोणीतरी अत्याचार केले.
हो मॅडम. अरे देवा, अरे हे कसं झालं काय हो? तुम्ही तर सांगत होते ना आपल्या,
मम्मी, कशाला रडताय तुम्ही?
अरे मला काय माहित नव्हतं का आता माझ्या मुलीसोबत होणार आहे असं.
आपण तर आता बातम्या बघत होतो तर त्यामध्ये काय दाखवलं का मुलींवरती किती अत्याचार होत आहे.
मम्मी,
तुम्ही तर सांगत होते ना
मम्मी, रडू नका ना मम्मी.
ए
की मुली कसे पण कपडे घालतात, पण आपली मुलगी तर शाळेत जायची, ती फक्त साडेचार वर्षाची होती ना, तिच्यावरती कसं अत्याचार करतात.
आता कसं होईल बरं आमच्या मुलीचं?
कळेल माणसांना भावना आसवाची, अरे कळेल माणसांना भावना आसवाची, माणसात पसरली भीती माणसाची, भीती माणसाची.
धन्यवाद. आता जर आपण दोन सीन दाखवले ज्यामध्ये आपण बघितलं की बलात्कार हा कोणत्या कारणामुळे होऊ शकतो. एक तर गोष्ट असते लैंगिक गरजा गरजा पूर्ण करण्यासाठी आणि दुसरी गोष्ट असते म्हणजे ती द्वेष. एखाद्या महिलेविषयी एखाद्याला द्वेष निर्माण होतो, त्याच्यातून पण बलात्कार होऊ शकतो, हे आपण पहिल्या दृश्यामध्ये बघू शकतो. आणि महिलेवर अत्याचार करताना माणूस विचार नाही करत की कोणत्या विचाराने करायचा आहे, त्याला तिच्या तिच्याविषयी द्वेष असतो, त्या कारणास्तव तो बलात्कार करत असतो. तसेच लैंगिक गरजा पूर्ण करण्यासाठी. तसेच जर आपण बघितलं सध्या स्थितीमध्ये आपण सोशल मीडियाचा वापर ज्या प्रकारे करायला पाहिजे त्या प्रकारे करत अजिबात नाही. असं म्हणू नाही शकत मी की आपण चांगलाच वापर करतो किंवा वाईटच वापर करतो, पण आपण कुठं ना कुठं त्याचा दुरुपयोग देखील करतो. जर आपण बघितलं की नावापुरता आपण स्टोरी वगैरे लावून देतो, पण त्याच्यानंतर काय काय होणार आहे आपण कधी त्याची पाहणी करत नाही की त्या कुटुंबावर काय परिस्थिती आलेली. त्या मुली जर सपोज एखादी मुलगीचा बलात्कार झाला, ती जिवंत पण राहिली, पण तिचा नंतर काय, कोण पाहणार तिच्याकडे, या गोष्टीचा आपण कधी विचार करत नाही. जर आपण बघितलं ती मुलगी जिवंत पण राहिली, पण ती मानसिक त्रासामुळे आत्महत्येला देखील प्रवृत्त होऊ शकते. समाजातले प्रतिष्ठित व्यक्ती तिच्यावर टोमून टोमून बोलण्याचा प्रयत्न करतात, अरे ही तर तीच रे जिच्यावर बलात्कार झाला, मग ती तर मनातून तर तुटणारच आहे. या गोष्टीचा आपण विचार कधी करत नाही. त्यानंतर आता सपोज एखाद्या मुलीवर बलात्कार झाला, तिची कधी पाहणी केली का? कोर्टामध्ये केस चालू आहे, मान्य चालू आहे चालू आहे, पण तिथून न्याय मिळतो. त्याच्यानंतर आपण पाहत नाही, आपण कधी तिच्या घरी जात नाही, तिच्या घरी विचारणा करत नाही. मग त्या काय कारण आपलं आपलं फक्त स्टेटस पुरता मर्यादित का? आपण स्टेटस ठेवला, झाले संपले आपली जिम्मेदारी, हे नको व्हायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त आपण स्टोरी वगैरे ठेवतो, पण आपल्या समोरून जर कोण मुलगी गेली किंवा लेडीज गेली तर आपण शहानिशा बघत असतो, अरे वा, हीच आपली माणुसकी जिवंत राहिली. तसेच आपण बघतोय एखाद्या महिलेने लहान कपडे घातले, तिच्यावर अन्याय झाला, चला एका वेळेला मान्य करून घेऊ, पण जी चार वर्षाची मुलगी, दहा वर्षाच्या मुलगीने लहान कपडे घातले, कोणते पास दिसले तुम्हाला? लहान मुलीमध्ये तुम्हाला काही भावना जाणवल्या नाहीत का? तिने लहान कपडे घातले म्हणजे तिच्यावर पण जाऊ द्या हो एवढं तेवढं. सद्यस्थितीमध्ये जर आपण बघितलं प्रकाशन, शादा प्रकाशन, वडिलांकडनं जे का मुलीवर बलात्कार, लैंगिक अत्याचाराची घटना आढळते, आपण कुठंतरी मागं सरकतोय हे आपल्याला जाणवतं. याच्या पुढे नव्हत्या का अशा केसेस होत होत्या, पण त्याचं प्रमाण तसेच सोशल मीडियाचा वापर लगेच झाला, कळालं, लोक जागृत आहेत पण जेवढे पाहिजे त्या प्रकारात नाही. म्हणून आपण एक गोष्ट नेहमी विचार करायला पाहिजे, अरे ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या राज्यामध्ये, ज्या राजाच्या राजदरबारात कधी महिला नाचली नाही, त्याच दरबारामध्ये आज महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत. हाच का आपला महाराष्ट्र, हाच का आपला भारत? तसेच ज्या भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकर सारखे महापुरुष जन्माले, ज्यांनी महिलांसाठी सामाजिक सुरक्षितता प्रदान केली, त्याच भारतात, त्याच महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना वाढत आहेत. हीच का आपली परिस्थिती? तर आपण कुठं ना कुठं आपल्या या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि बलात्कार थांबवण्यासाठी काही ना काही प्रयत्न केलाच पाहिजे. एक व्यक्ती म्हणून, एक माणुसकी म्हणून आपण ते जगलं पाहिजे आणि पुढे जाऊन काही ना काही कृती करायला पाहिजे. धन्यवाद.
आपलं शासन, आमचं प्रशासन, आमचं सरकार हे फक्त महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करते, महिलांना प्रवास भाड्यात पन्नास टक्के आरक्षण देत आहे, भाड्यात सवलत देत आहे, महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी दरमहा पंधराशे रुपये वेतन देत आहे. परंतु महिला खरंच सेफ आहेत का? आणि आमच्या आया, बहिणी, बंधू, भगिनी हे सगळं सहन करतात की आम्हाला प्रशासन मदत करतंय, आर्थिकदृष्ट्या सबळ करतंय, परंतु त्यावर होतंय का? महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होते का? सक्षम होत असेल पण ती तेवढी सेफ आहे का? आमच्या आई बहिणीवर मंदिरातच बलात्कार होतोय. मंदिरात लोक धार्मिकतेने जातात, तिथलेच पुजारी हे मानवतावादी नसून महिलांवर बलात्कार करताय, असे निर्घृण प्रकरण करतायत. त्याच प्रकारे शाळा हे विद्येचं मंदिर मानलं जातं, त्याच्यात चार ते साडेचार वर्षाच्या मुलीवर बलात्कार घडतोय, हे खरंच योग्य आहे का? हे विचार करायला आपण भाग पडलं पाहिजे. या समाजात महिलांना तेवढं आरक्षण दिलं जातंय, परंतु महिला सेफ आहे का हा प्रश्न परत परत उपस्थित होतोय आणि त्या प्रश्नावर कोणीही विचार करताना आपल्याला दिसत नाही. एखाद्या महिलेवर अत्याचार होतोय, बलात्कार होतोय, त्या महिलेला आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय? त्या महिलेला समाजात मान उंचावून पाहण्याची देखील ताकद राहत नाही. ती तिच्या मैत्रिणीसोबत व्यवस्थितपणे बोलू शकत नाही, ती तिच्या परिवारासोबत, कुटुंबासोबत व्यवस्थितपणे बोलू शकत नाही. तिच्यावर अत्याचार घडतोय हे जर तिने सांगितलं, तिचे घरचेच तिला सांगतात की तुझ्यापर्यंतच ठेव, शांतता घे, हे बाहेर गेलं तर तुझ्या इज्जतीला डाग लागेल, तुझ्यासोबत कोणी लग्न करणार नाही, तुझ्याकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि हे सगळं प्रकरण घरच्या घरी दाबलं जातं. हे खरंच योग्य आहे का? हे प्रश्न आपल्याला ज्या मुलीवर अत्याचार होत आहे त्यांच्या आईवडिलांना आणि समाजातील सगळ्या नागरिकांना उपस्थित झाले पाहिजेत. सरकार, प्रशासन, शासनाने यावर उपाययोजना आणली पाहिजेत. जो व्यक्ती जे नराधम महिलांवर अत्याचार करतायत त्यांना काटेकोरपणे कडीकोट शिक्षा होत आहे का? त्यांना फक्त चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी किंवा इतरत्र एक महिन्यासाठी तुरुंगवास ह्या प्रकारची शिक्षा न होता कड मोठी मोठी कारवाई केली पाहिजे, दंडात्मक कारवाई केली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा कशा प्रकारे सुनावली यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दरबारात कधी स्त्रियांना नाचवलं नाही, त्यांनी स्त्रियांना जो आदर सन्मान दिला, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे घेऊन चाललोय तो खरंच घेऊन चाललोय का, हा देखील प्रश्न आपल्याला उपस्थित झाला पाहिजे. त्यांनी अशा नराधमांसाठी चार चौकात चौकामध्ये चौरंग लावला होता आणि आपण काय करतोय? आपल्याकडे कोलकाताची घटना घडली, त्या इसमाला अजूनपर्यंत शिक्षा झालेली नाही, त्याला फक्त अटक केलेली आहे. तर याच्यावर काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. नुकतंच ऐकून सोडून देण्या इतकी एवढी छोटी ही घटना नाही, ही घटना खूप मोठी आहे. आज इतरांवर झालेली आहे, उद्या आपल्या आई, आपली बहीण, आपली मुलगी, आपल्या आजूबाजूच्या परिसरातील मुलींवर, आया बहिणींवर ही परिस्थिती उद्भवू शकते. तेव्हाही आपण शांत बसू का? तर आमच्या पथनाट्य सादरीकरणातून तुम्हाला या प्रश्नांची उपलब्धता, उपस्थिती होत असेल तर आपल्यात माणुसकी अजून शिल्लक आहे. तर या गोष्टीचा विचार करा आणि आम्ही थांबतो. धन्यवाद.